नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा होता की पीक विमाचे पैसे आलेले आहे, सर्वकड यादी फैलत आहे. तर यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची हे तुम्ही बघू शकता. इथं अशा प्रकारे यादी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पीक विमा 2024 खरीपची यादी आहे मित्रांनो, अशा प्रकारे आहे यादी. तर त्या यादीमध्ये तुमचं नाव कशा प्रकारे शोधणार व त्या यादीमध्ये नाव तुम्ही कसं शोधणार ह्यावरती या व्हिडिओ व यादी कशा प्रकारे डाउनलोड करणार या प्रकारे हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर चला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीच्या अगोदर विमा योजना इथे सिलेक्ट केल्यानंतर जी पहिली लिस्ट येते, पहिली वेबसाईट येते मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, प्रधानमंत्री फसल विमा योजना जी पहिली वेबसाईट आलेली आहे तर बघू शकता तुम्ही, त्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक करताच पुढचा पेज ओपन होईल, पुढचा पेज ओपन होईल, पुढचा पेज ओपन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या अगोदर एक काम करून घ्यायचं, ते काम काय म्हटलं, इथं जे तुम्हाला राईट साईडला राईट कोपऱ्यात जो 3 डॉट दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून डेस्कटॉप साईटवरती करायचं आहे. जर डेस्कटॉप साईटवरती असेल तर तसंच राहू द्यायचं. डेस्कटॉप साईटवरती केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे झूम करून बघू शकता तुम्ही, इथे डॅशबोर्ड इथं असे ऑप्शन दिसत असेल डॅशबोर्ड, त्या डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक करताच कव्हरेज डॅशबोर्ड असेल त्याच्यावरती पण क्लिक करायचं आहे. कव्हरेज डॅशबोर्ड क्लिक करताच तुम्हाला एक रिपोर्ट शो होईल, तुम्ही बघू शकता हे वेगवेगळ्या माध्यमाचे रिपोर्ट दिसत आहेत, जे की स्टेट वाईज आहेत, काय असे नोटिफिकेशन आहेत त्याच्याबद्दल ते जे अपर झालेले आहेत ते आहे तिथे नोटिफिकेशन दिसत आहेत. तर आपल्याला तिथे कुठेही न जाता मित्रांनो आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे काय, एकदम राईट कोपऱ्यामध्ये आपल्या इथं स्टेट वाईज दिसत असेल त्या स्टेट वाईज रिपोर्टवरती क्लिक करायचं. दुसरं कुठेही न जाता आपण तिथं क्लिक करून घ्या. तिथं क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला आपला जो स्टेट आहे, जो राज्य आहे तो निवडायचा. इथं बघू शकता आसाम, छत्तीसगड, गोवा, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जो आपला राज्य आहे ते आपण निवडून घ्या. महाराष्ट्रावरती सिलेक्ट करतात मित्रांनो आपले सर्व जिल्हे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड अशा प्रकारे सर्व जिल्हे आहेत. मी मित्रांनो माझा जिल्हा सिलेक्ट करून घेतो, इथं माझा जिल्हा जे आहे मी सिलेक्ट करून घेतो, तुम्ही पण तुमचा जिल्हा निवडून घ्या. सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं मी माझा जिल्हा निवडून घेत आहे. तर तुम्ही पण तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. जिल्ह्याची निवड केल्यानंतर आता तालुका झाला, तालुक्याची निवड करायचं आहे मित्रांनो. तालुक्याची निवड करत असताना तुमचा जो तालुका आहे इथे आपल्या बघू शकता आटपाडी, जत, कडेगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, मिरज, पलूस, शिरूर, त्यानंतर सांगली तर तासगाव, वाळवा अशा प्रकारे येणार मित्रांनो. आपण जत किंवा तुमचा जो तालुका असेल त्याच्यावरती सिलेक्ट करून घ्या. त्याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे येणार आहे मित्रांनो. तुम्ही पुन्हा एकदा तुमचं जे आहे ते व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तिथं सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे दिसेल तुम्हाला लिस्ट. त्यानंतर तुमचं जे आहे तुमच्या गावावरती म्हणजे तुमचा जो ब्लॉक असतो त्याच्यावरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ब्लॉकवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं तुमचं जे असेल ना ते गावावरती सिलेक्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे गावावरती सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे लिस्ट ओपन होईल मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. अशा प्रकारे इथं गावावरती क्लिक केल्यानंतर तुमचं लगेचच जे आहे ते लिस्ट ओपन होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा आपण भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. पुन्हा सबस्क्राईब करा. धन्यवाद.